खालील जमीन धारण्यानुसार प्रति हेक्टरी वीस हजार रुपये याप्रमाणे प्रोत्साहनपर राशी म्हणजे बोनस देण्याचा निर्णय केलेला आहे. मागच्या वर्षी वीस हजार दिला होता, याही वर्षी आम्ही वीस हजार रुपये बोनस.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Kisan Raja यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठी अपडेट. अखेर राज्यामध्ये सरसकट पीक विमाचा वाटपाचा मुहूर्त ठरला. या तारखेपासून पीक विमा जमा होणार. महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा होणार. राज्यातील पंच्याहत्तर हजार शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सुरुवातीला पंचावन्न कोटीचा पीक विमा जमा झाला आहे आणि उरलेल्या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अडीच हजार कोटी रुपयाचा राहिलेला पीक विमा सरसकट येत्या दहा दिवसामध्ये पीक विमा कंपन्या जमा करणार. राज्यातील छत्तीस जिल्ह्यांमध्ये पीक विमा जमा होणार. अहिल्यानगर असेल, नाशिक असेल, पुणे असेल, मुंबई असेल, सातारा असेल, सांगली असेल, सोलापूर असेल, औरंगाबाद असेल, नागपूर असेल, रायगड असेल, विदर्भ असेल, मराठवाडा असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, पूर्व महाराष्ट्र असेल, सर्व ठिकाणी सर्व जिल्ह्यांमध्ये सर्व झोनमध्ये लवकरात लवकर आता पीक विमा जमा होणार. पंच्याहत्तर टक्के पीक विमा ज्यांना मंजूर झालेला आहे, ज्यांचा पीक विमा राहिलेला होता, अशा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा येत्या काही दिवसातच जमा होणार आहे. पीक विमा संदर्भातील मोठी अपडेट राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिलेली आहे. दोन हजार एकवीस पासूनचा मुद्दा पीक विमाचा मुद्दा निकालात काढला आहे आणि सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आनंदाची बातमी आलेली आहे. सर्व शेतकऱ्यांना दोन हजार एकवीस पासूनचा पीक विमा जमा होणार. नेमकी कोणते जिल्हे पात्र आहे, पीक विमा कोणत्या बँकेत जमा होणार, सविस्तर अपडेट जाणून घेणार आहोत. pik vima latest update, पीक विमा संदर्भातील सर्वात मोठी बातमी, येत्या काही दिवसामध्ये पीक विमा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. याचं महत्त्वाचे माहिती राज्याचे कृषी मंत्री यांनी दिली आहे. पाच जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यामध्ये सहा हजार दोनशे ते आठ हजार पाचशे रुपये राहिलेलं अनुदान मिळणार आहे आणि उरलेल्या सर्व शेतकऱ्यांना पीक विमा संदर्भात सर्व पैसे लवकरात लवकर जमा करण्याचे आदेश डी बी टी पोर्टलमार्फत दिलेले आहे. आता पीक विमा यायला उशीर काय झाला हे आपण गेल्या काही दिवसांपासून सांगितले आहे. सरकारचा जो हप्ता होता हा केंद्र आणि राज्य सरकारचा हप्ता पीक विमा कंपन्यांना गेलेला नव्हता. कप अँड कॅप मॉडेलनुसार हे पैसे जमा होणं अपेक्षित होतं, परंतु पैसे वेळेत न आल्यामुळे पीक विमा कंपन्या शेतकऱ्यांना पैसे देण्यास टाळाटाळ करत होते. परंतु आता पीक विमा कंपन्यांकडून जाहीर करण्यात आलं आहे की येत्या दोन ते तीन दिवसामध्ये सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये राहिलेला दोन हजार चोवीस पंचवीसचा, तेवीस चोवीसचा, बावीस तेवीसचा सर्व पीक विमा जमा होणार आहे. पीक विमा योजना दोन हजार चोवीस शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. लवकरच पीक विमा जमा होणार. कारण का बघा, हा पीक विमा शेतकऱ्यांसाठी सर्वात महत्त्वाचे अपडेट आहे. कारण का जे तुम्हाला आता नवीन माल उभा करायचा आहे, ज्याच्यामध्ये पीक नांगरणी असेल, पीक खुरपणी असेल, त्याचबरोबर इतर महत्त्वाच्या गोष्टी असतील, बियाणे असेल, ट्रॅक्टर असेल, या सर्वाचा खर्च भागवायचा असेल तर पीक विमा आता तुम्हाला थोडासा फायद्यामध्ये पडणार आहे. कारण पीक विमा जर भेटला तर शेतकरी मशागतीची कामे असेल, खुरपणी, नांगरणीची किंवा मजुरीची कामे असेल ती सहजपणे करून घेऊ शकता. आता राहिलेल्या महत्त्वाच्या शेतकऱ्यांना पीक विमा येणार का, कोणाचे नाव आलेले आहे, कोणाचे नाव आलेले नाही, याची माहिती आपण मागच्या व्हिडिओमध्ये पण दिलेली आहे. पी एम एफ बी वाय या संकेतस्थळावरती ही माहिती उपलब्ध आहे. सर्व शेतकरी आस लावून बसले आहे. लवकरात लवकर पीक विमा देणं सरकारला बंधनकारक आहे, कारण नवीन हंगाम सुरू झालेला आहे. काही ठिकाणी नवीन हंगामाची सुद्धा नोंदी झालेल्या आहे. नवीन हंगामाच्या सुद्धा पीक विमा लवकरात लवकर प्रोसेसमध्ये आलेला आहे.
पोस्ट हार्वेस्ट पीक विमा, यील्ड बेस पीक विमा, पीक विमा पंचवीसशे कोटी रुपये सरकारकडून पीक विमा कंपन्यांना येणं बाकी होतं. आता हे पैसे आल्यामुळे पहिल्या टप्प्यात राज्य सरकारने एक हजार कोटी दिले आहे, नंतर केंद्र सरकारचे एक कोटी रुपये आहे. असे लवकरात लवकर पैसे आल्यानंतर आता हा पीक विमा केंद्र आणि राज्य सरकारने पैसे दिल्यामुळे पीक विमा कंपन्या देण्यास सुरुवात झालेली आहे. पीक विमा संदर्भातील लेटेस्ट अपडेट असेल, पीक विमाची सविस्तर माहिती असेल, पीक विमा के वाय सी असेल, पीक विमा जमा कधी होणार, पीक विमा आला आहे तो शेतकऱ्यांच्या खात्यात कधी जमा होणार, याविषयीची सविस्तर माहिती रोजच्या रोज चॅनलच्या माध्यमातून डेली अपडेट बघण्यासाठी आपल्या Kisan Raja चॅनलला बघ जाहीर लॉग लाईक सबस्क्राईब शेअर करा. अधिक माहितीसाठी चॅनलला कमेंट करून सांगा आपण कोणत्या ठिकाणी आमचा व्हिडिओ बघत आहेत. पीक विमाची संदर्भातील सविस्तर अधिकृत पोर्टल जे आहे P M F B Y प्रधानमंत्री फसल विमा योजना माध्यमातून आपल्याला बीड, लातूर, सांगली, सातारा, धाराशिव, पुणे, पालघर, रत्नागिरी या सर्व शेतकऱ्यांना आता पैसे जमा होणार आहे याची यादीसुद्धा जाहीर झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक सबस्क्राईब शेअर करायला विसरू नका. अधिक माहितीसाठी चॅनलला कमेंट करा. धन्यवाद.